CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. स्किलेट फाउंडेशन यांच्या वतीने सक्षम पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रामध्ये विविध कार्य करणाऱ्या महिलांना हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. नक्की हा पुरस्कार सोहळा कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
स्किलेट फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून स्किलेट फाउंडेशनच्या वतीनं मी सक्षम पुरस्कार 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं नियोजन स्किलेटच्या संस्थापिका CA Sonali Saripalli, doctor Mitali More, Shruti Patole यांनी केले. मी सक्षम पुरस्काराचं यंदाचं दुसरं वर्ष आहे. यावर्षी मी सक्षम पुरस्काराअंतर्गत विविध क्षेत्रातल्या सक्षम महिला जसे की उद्योजिका, महिला बचत गट, पोलीस, पत्रकार, शिक्षक, आशा worker, nurse, driver, bouncer, counsellor, bus conductor, सफाई कामगार अशा सर्व स्तरावरून महिलांना आमंत्रित करून त्यांच्या कामाचं कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ममता सिंधुताई सपकाळ, राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी आणि कलाभारतीच्या संस्थापिका उषाताई वाजपेयी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी खूप कमी कालावधीमध्ये अनेक महिलांना प्रशिक्षण देण्याबाबत संस्थेच्या कामाचं कौतुक केलं. ममताताईंनी महिलांच्या कलागुणांना वाव देत उद्योजकतेसाठी त्यांना प्रशिक्षण देण्याबाबत संस्थेचं अभिनंदन केलं. दरवर्षीप्रमाणेच संस्थेनं नाविन्यपूर्ण संकल्पना घेऊन महिला उद्योजकांसाठी ब्रँड उखाणा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. अशी स्पर्धा महाराष्ट्रातच नाही तर भारतात पहिल्यांदाच घेण्यात आली. महिला उद्योजकांनी या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद देत आपल्या ब्रँडचं नाव घेत उत्पादनांची माहिती देत उखाणे सादर केले. विशेष म्हणजे दिव्यांग उद्योजकांनी उत्साहाने स्पर्धेत भाग घेत साईन लँग्वेजचा आधार घेऊन संपूर्ण कार्यक्रम सादर केला आणि उखाणा घेऊन व्हॉइस ओव्हरचा वापर करत आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं परीक्षण कल्पना खरे आणि मीरा मासे यांनी केले. स्किलेटच्या संस्थापिका श्रुती पाटोळे यांनी व्यवसायासाठी लागणारे डिजिटल मार्केटिंगबद्दल महत्त्वपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजश्री पुरंदरे यांनी केलं. स्किलेटच्या कार्यकारी पदावर असलेल्या असोसिएट्स डायरेक्टर कीर्ती भालेराव, शिल्पा भालेराव, कोअर टीममध्ये असलेल्या वनमाला चौधरी, भाग्यश्री पुणेकर, राजश्री ताला, प्रीती खाडे यांनी महत्त्वाचं योगदान दिलं.
स्किलेट्स फाउंडेशनच्या फाउंडर आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नक्की त्यांनी हा एक आगळा वेगळा उपक्रम राबवला होता महिलांकरता. नक्की काय म्हणणं आहे त्यांचं, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल मॅडम, आपण नेहमीच विविध उपक्रम महिलांकरता राबवता, यावेळी देखील आपण पुरस्कारांचं आयोजन केलं होतं. नक्की कोणकोणत्या क्षेत्रातील महिलांना हे पुरस्कार देण्यात आले, काय सांगाल याविषयी?
नमस्कार, माझं नाव सोनाली सारीपल्ली आहे आणि फाउंडर आहे स्किलेट्स फाउंडेशनची. दरवर्षी आपण नवीन नवीन उपक्रम करतो स्किलेट्स फाउंडेशनचे.
तर हा जो कार्यक्रम आहे मी सक्षम पुरस्कार, तर तो वर्धापन दिन जो असतो स्किलेट्स फाउंडेशनचा फाउंडेशन डे आहे. 3 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि या 3 वर्षामध्ये आम्ही भरपूर महिलांना एकत्रीकरण केलं आहे. महिलांचं खूप जणांना फायदा झाला आहे आणि मला सांगायला आनंद वाटेल की 5000पेक्षा जास्ती महिलांना आपण आत्तापर्यंत जोडून घेतलं आहे आणि तशी कौतुकाची थाप मेधाताईंनी, त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्याला दिलेली आहे, उषाताई वाजपेयींनी आणि ममता सपकाळ, सिंधुताई सपकाळ यांची कन्या, तर यांनी सुद्धा आपल्याला खूप छान आज ॲप्रिशिएट केलं आहे. तर आता खूप जणांना असा प्रश्न पडतो की स्किलेट्स फाउंडेशन हे वेगळे कसं आहे आणि आपण बघतो की आजकाल सगळीकडे खूप सारे व्यासपीठ उपलब्ध झालेले आहेत ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी घडतच असतात. बिझनेस अपॉर्च्युनिटीज मिळतात, त्याच्यानंतर मार्केटिंग होतं, फायनान्शियल मॅनेजमेंट, हे सगळं होतं. पण आज स्किलेट्स फाउंडेशन वेगळं कशाला आहे? कारण की आमचा जो प्लॅटफॉर्म आहे तो एक फॅमिलीसारखा आहे आणि 24/7 आणि आमचे प्रत्येक उपक्रमामध्ये एक इनोव्हेशन असतं आणि ते इनोव्हेशन आणि डोक्यातलं आलेली जी क्रिएटिव्हिटी आहे तर ती मला असं वाटतं कोणी घेऊ शकत नाही, म्हणून आमचा प्लॅटफॉर्म वेगळा आहे. आणि आता बाहेरच्या गावातल्या महिला आज आलेल्या होत्या, त्या पण जोडल्या जाणार आहे. तर याचं मला खूप छान वाटतं आणि असाच पुढे स्किलेट्स फाउंडेशनचा प्रवास घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी डॉक्टर मिताली मोरे, स्किलेट्स फाउंडेशनची एक को फाउंडर आहे. मी सक्षम या उपक्रमाअंतर्गत आपण महिला उद्योजकांच्या उद्योगाला एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला नवीन उद्योग सुरू करायचा असेल किंवा तुमचा उद्योग ऑलरेडी सुरू झालेला असेल आणि त्यासाठी तुम्हाला काही मदत लागत असेल, जसं की अगदी idea generation, product development, marketing, branding, financial management, cash flow management या अनुषंगाने आपण सर्व परेने ते आपण ट्रेनिंग्स देतो महिलांना.
नमस्कार, मी श्रुती पाटोळे क्लॅरन्स, स्किलेट्स फाउंडेशनची एक फाउंडर डायरेक्टर. आज तिसरं वर्ष आपण इथे सेलिब्रेट केलं आहे. सोबतच मी सक्षम हे अवॉर्ड्स आपण घेतले आहेत. अनेक महिला इथे आलेल्या आणि त्यांनी एकमेकींशी भेटून आपले बिझनेसेस एक्सचेंज केले. 3 वर्षाचा प्रवास हा बघितला आणि तो आपल्या मान्यवरांनी पण खूप अप्रिशिएट केला आहे आणि असंच सोबत सर्वांना घेऊन चालायचं आहे इथून पुढेही. Thank you.
स्किलेटच्या माध्यमातून आश्चर्यकारक अशी कामगिरी गेल्या 3 वर्षात झाली आहे. 3 वर्षामधला त्यांचा महिलांच्या व्यवसाय संदर्भातल्या त्यांना प्रशिक्षण देण्याचा स्कोअर 5000 महिलांपर्यंत पोहोचलेला आहे. हे खरोखरच विस्मयकारक आहे, आनंदाची गोष्ट आहे. सोनालीताई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं खूप अभिनंदन, खूप शुभेच्छा. आणि त्यांनी व्यवसायामध्ये वृद्धी करण्यासाठी महिलांसाठी प्रशिक्षण आयोजित केली आहेत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या फोरमवर त्या घेऊन गेल्या. पॅकिंग कसं करायचं, वस्तू कशा बनवायच्या, इथपासून त्याची विक्री कशी करायची, त्यासाठी भांडवल कसं उभं करायचं, या सगळ्याचं प्रशिक्षण या फाउंडेशनच्या वतीने दिलं जातं. एवढंच नाही तर त्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये रेलचेल ठेवण्याचा, त्यांना एकत्र बांधून ठेवण्याचा असंही काम करतात. त्यामुळे खूप मनापासून त्यांचं अभिनंदन. शासनाचे अनेक उपक्रम आहेत, अनेक योजना आहेत की ज्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी या फाउंडेशनचा उपयोग होऊ शकतो. कारण की स्वयंसेवी संस्था यांच्यासारखी जर का त्याच्यामध्ये पुढे आली तर शासनाच्या योजना लवकर महिलांपर्यंत पोहोचतील. अनेक योजना आहेत, म्हणजे माननीय नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून मुद्रा योजना असेल किंवा अनेक अनेक योजना आहेत की ज्याच्यामध्ये MSMEच्या अनेक योजना आहेत, स्वनिधी योजना आहे, विश्वकर्मा योजना आहे, वेगवेगळ्या कारागिरांसाठीच्या योजना आहेत. तर या महिलांमध्ये खूप कौशल्य आहेत आणि त्यांच्या याला त्याचं ब्रँडिंग केलं जाऊ शकतं. तर त्यासाठीच्या सगळ्या योजनांचा लाभ ह्या देण्यासाठी म्हणून या संस्थेचा उपयोग नक्की होऊ शकतो. तर संस्थेला याच्यासाठी आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे.
मी सक्षम या पुरस्कार जो सोहळा झालेला आहे यामध्ये mamtataisapkal या देखील आलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नक्की हा प्रोग्राम त्यांना कसा वाटला किंवा महिलांकरता स्किलेट्झ फाउंडेशन नेहमीच नवनवीन उपक्रम राबवतात. आपण देखील सिंधुताई आणि आपण हे जे काही महिलांकरता कार्य करत असता आणि आज या तुम्ही या सोहळ्यात आलात, कसं वाटलं तुम्हाला आणि नक्की काय यांना संदेश द्याल?
खूप सुरेख कार्यक्रम, खूप छान अनुभव. मुळात हा कार्यक्रम इतका मोठा ग्रँड असेल याची मला कल्पना नव्हती. मी महिलांचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर येणार हे तर ठरलेलं होतंच, पण इथे आल्यानंतर जे मी पाहिलं, ज्या पद्धतीने महिलांचा सहभाग होता, महिलांचं ज्या पद्धतीने कौतुक केलं गेलं, तिच्या सक्षमीकरणासाठी जे जे उपक्रम स्किलेट्स राबवत आहे, खूप खूप कौतुक आहे त्यांचं, खूप अभिनंदन आहे. कारण उन्यापुऱ्या 3 वर्षामध्ये जर हा प्रवास असेल तर आकाशाला गवसणी घालणारा हा उपक्रम असणार आहे आणि भविष्यात सुद्धा त्यांच्याकडनं खूप भरीव कार्य केलं जाणार आहे, त्याची ही नांदी आहे.
बहुत अच्छा है। हर समय जब भी सक्षमा का ये तो दूसरा पुरस्कार सोहळा है, पर जब भी ये कुछ भी इनके बहुत अच्छे अच्छे कार्यक्रम होते हैं महिलाओं के विकास के संदर्भ में, हमेशा ही हम आते हैं और बहुत ही अच्छा लगता है। ये खाली हमारे लगने की बात नहीं है, तो वाकई में प्रत्यक्ष रूप में वो रिजल्ट भी देखने को मिलता है कि 5000 महिलाओं को रजिस्टर कर लेना, उनको आगे बढ़ा देना है, कोई मजाक नहीं है 2-3 साल के काम में। तो इन्होंने जो काम किया उसके लिए साधुवाद, अद्भुत काम है और हमेशा हर तरह का सपोर्ट उन्हें मिलना चाहिए, प्रोत्साहन मिलना चाहिए ताकि इनका मनोबल बढ़े और ज्यादा से ज्यादा महिलाएं सक्षम हो सके और मी सक्षमा कह सके। बहुत बहुत धन्यवाद।
नाही, आता स्किलेट्झ फाउंडेशन जे काय महिला सबलीकरणाचं किंवा जे काय वुमन एम्पॉवरमेंटचं काम करते, अतिशय म्हणजे काही माहीत नसलेल्या महिलांना यापर्यंत घेऊन येणं, वर्ष दोन वर्ष मी महिलांच्या बरेचसे बोललो पण आहे की त्यांचे जे अनुभव बघितले की त्यांनी खरंच इतक्या पद्धतीने व्यवस्थित शिकवणं, मार्केटिंग झालं किंवा तुमचं पॅकेजिंग झालं किंवा प्रत्येक प्रोडक्ट कसा विकावा, सोशल नेटवर्किंग झालं, की अत्यंत व्यवस्थित मिताली मॅडम, श्रुती मॅडम आणि सोनाली मॅडम हे इतक्या व्यवस्थित आहेत तर सगळ्यांना हँडल करतायत आणि मी भारावून गेलो यांच्या कामाने आणि हे खरंच गरजेचं आहे. आणि मला मी खूप फाउंडेशन बघितलं, पण स्किलेट ज्या पद्धतीने काम करते आणि एकदम मन लावून, म्हणजे अतिशय म्हणजे तन मन धन सगळं टाकून जे काय काम करते ते मी आतापर्यंत कुठल्या फाउंडेशनमध्ये बघितलेलं नाहीये, मी तर नाही बघितलेलं. त्यात स्किलेट फाउंडेशन वरचा हात आहे. बरं, खूप छान. आणि त्या पुढील वाटचालींना शुभेच्छा. आणि मी या फॅमिलीचा आता भाग झालोय तर मला आनंद वाटतो.
Thank you स्किलेट्स फाउंडेशनसाठी. मुंबईवरून आलेली आहे मी, पण खूप अटॅच्ड आहे यांच्याबरोबर. 3 वर्षापासूनचा जर्नी आहे. रेकग्निशन मिळतं आणि एक छोटासा थॉट होता सस्टेनेबल फॅशनला घेऊन. थॉट तर असतोच, पण जेव्हा तुम्हाला सपोर्ट मिळतो अशा सगळ्या लोकांचा पुढे जाण्यासाठी, सो बेस्ट आहे. तर मी नेहमी हेच बोलते की स्किलेट्स हे माझं माहेरघर आहे, की कुठलाही थॉट आला की त्याला आया आहेत, म्हणजे आई पण नाही, <laughs> आणि सगळ्या प्रकारे डिजिटल असू दे किंवा कुठलाही प्लॅटफॉर्म असू दे. ऑफकोर्स फॅशन आहे, सो फॅशन करताना ड्रेस सुंदर पाहिजे, केस सुंदर पाहिजे, सगळं, तर प्लॅनेट सुंदर का नको? त्यामुळे सस्टेनेबल फॅशनला आपण सपोर्ट करायला हवा आणि लवकरच आम्ही मुंबईमध्ये पण सुरू करू ही गोष्ट. Thank you.
नमस्कार. आज आमच्या स्किलेट्स फाउंडेशनचा तिसरा वाढदिवस, त्याचा सोहळा दिन होता आणि तसंच मी सक्षम ह्या कार्यक्रमाचाही आज कौतुक सोहळा होता. तर मोठे मोठे समाजसेविका, नेते इथे येऊन गेले. त्यांनी त्यांच्या भाषणाने आम्ही नक्कीच प्रेरित झालो. मी सक्षम याचा खरा अर्थ आम्हाला आज कळलाय आणि त्याच्यासाठी आम्हाला पुरस्कारही मिळाले. त्याचं कौतुकही आज आम्ही इथून मिरवत घेऊन जाणार आहोत. आणि हे सगळं आमचं व्यावसायिक करिअर किंवा व्यावसायिक आयुष्य समृद्ध करणारा हा आजचा अनुभव होता. धन्यवाद.
मी सक्षमसाठी काम करते मावळमध्ये. तर आता आमची लवकरच मावळमध्ये स्किलेट फाउंडेशनची नवीन ब्रँच चालू झालेली आहे आणि मला वाटते सगळ्या महिला मला सपोर्ट करतील. Thank you.
Actually आता 2 महिन्यांपूर्वी आपण स्किलेट्स फाउंडेशनचा मी सक्षमचा जो मावळ भाग आहे, तिथं आपण यांची ब्रांच चालू केलेली आहे. या खूप चांगल्या प्रमाणामध्ये आता बिझनेस तिथं चांगला करत आहेत. खूप सारे बचत गट आहेत आमच्या तिथं. तर या सगळ्यांचं आपण खूप खूप कौतुक करू आणि त्यांना खूप शुभेच्छा देऊ. खूप खूप धन्यवाद. आरती बाळवणे.
मी अलका राजाराम किरुळकर. माझा पिंपळे गुरवमध्ये श्री महालक्ष्मी फूड्स नावाचा बिझनेस आहे. मी गेली 7 ते 8 वर्ष हा व्यवसाय करते. आज खऱ्या अर्थाने मला मी सक्षम याकडून मला अवॉर्ड मिळालेले आहे. हा पुरस्कार मला मिळाला, मला खूप आनंद होत आहे आणि मी स्किलटेज फाउंडेशनची मी खूप आभारी आहे. मला हे अवॉर्ड मिळालं त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. स्किलटेज फाउंडेशनचे आभारी आहे. वनमाला चौधरींची मी आभारी आहे आणि सर्वांनी, सर्व लेडीज इथं ज्या उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी आभार मानते.